नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किरणच्या किचनमध्ये. आज आहे सुट्टीचा वार, दसरा आहे आज. अं, मस्तपैकी म्हणजे नवरात्रीमध्ये आमचं कुठं जाणं नाही झालं, तर आता चतुर्शृंगी माता मंदिर दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि आज बनवणार आहे मी माझ्या बायकोसाठी मस्त गरमागरम पोहे. मिरच्या रेडी आहे, पोहे भिजलेले आहे. तर आज तुम्हाला किचनमध्ये दाखवतो कसे पोहे बनवायचे असतात, कसं मर्डर करायचं असतं कांद्याचं. काच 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 कांदा कापताना बोट सुरीतनं वाचायची असतात, ती कापायची नसतात. तर आता हे मर्डर झालेलं आहे मंडळी. आणि ही इकडे बायको आहे मंडळी. हे थोडंसं मला असं का निसून नासून देत आहे. माझा एक कांदा खराब निघलाय मंडळी, तर त्याचं मर्डर केल्यानंतर त्याला बाजूला फेकण्यात आलाय मंडळी. आता मी मस्त लंबुळा लंबुळा कांदा कापतोय. कांद्यामध्ये मला पोह्यामध्ये लंबुळा लंबुळा कांदा आवडतो मस्तपैकी. तर आता मस्त कट करून घेतो त्याला. काय सांगू शकता तुम्ही आमच्या अं, काय म्हणते यांना?
My husband is master chef.
हा, master chef of poha making, master chef in poha making.
Yes.
<laughs>
त्यांना प्रत्येक वस्तू छान छान बनवता येते, माझ्यापेक्षा छान.
असं म्हणून लुटून घ्यायचे काम आहे मंडळ. हे हे टेक्निक खूप वर्किंग आहे, हंड्रेड पर्सेंट वर्किंग होते. महिला मंडळ, तुम्हाला सजेशन आहे, तुम्ही पण ही टेक्निक वापरत जा. असा मोबाईल वगैरे रेकॉर्डिंग वगैरे करत जा, माझ्या नवरा थोडंफार काम करेल. आता करतोय मिरचीचं मर्डर. झिपिक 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 झिपिक. आता मी घेतोय शेंगदाणे. हे शेंगदाणे मी आधी कडक मस्त तेलामध्ये तळून घेतोय. मस्त कुरून कुरून खायला मस्त लागतात मग ते पोह्यामध्ये. कडक तळतोय मस्त. आता मस्तपैकी शेंगदाणे गरम होत आहे, कडक कडक ते बाजूला काढून घ्यायचे. मग पोहे, सॉरी काय कांदा, मिरची यांना कचकच भाजून घ्यायचे. शेंगदाणे असे भाजून रेडी आहे. रेल परतवतोय. इकडे माझे पोहे, थोडी शाळा द्याच्यात, थोडी शाळा द्याच्यात, एकदम सिस्टमॅटिक पोहे वगैरे परतायला ठेवले मस्तपैकी. आता जरा मिठाचा शिंपडा टाकून देतो. कोणतं मध्ये रे मीठ आहे सेंधवा.
सेंधा.
पोहे लावलेले आहे आता कढईमध्ये. त्याच्यामध्ये आता सिंगल एक वाफ निघलेली आहे, पण त्याच्यानंतर आहे ना थोडासा पाण्याचा शिपडा मारायचा. म्हणजे आपण पोहे भरपूर भिजवलेले आहे, पण त्याच्यानंतर पाण्याचा जो शिपडा असतो ना, त्याच्यामुळं त्या पाणी शिपडा मारल्यानंतर एक झाकण ठेवायचं थोडा वेळ, म्हणजे पूर्ण वाफाळतात. ती जी वाफ असते ना ती दहा पंधरा मिनिटं पण पोह्याला गरम ठेवते. त्याच्यामुळे पाण्याचा थोडासा शिंतोडा मारायचा. तुमच्या भावाचे पोहे तयार करून रेडी आहे. आता बायको बोल, बायको झालं काय धुवायचं आणि चालली पटकन जळालेले पोहे खायला. पोहे आणि त्यासोबत मनुके.